समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी झालेल्या मतदानाला वयोवृद्ध व्यक्तींनी मोठा प्रतिसाद देत मोठ्या उत्साहात मतदान केले. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी झालेल्या मतदानासाठी पलूस तालुक्यातील भिलवडी येथील मतदारांनी मतदान प्रक्रियेला चांगला प्रतिसाद देत मोठ्या उत्साहात मतदान केले. पलूस तालुक्यातील भिलवडी, अंकलखोप, नागठाणेसह इतर गावांमध्ये मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. सकाळपासूनच मतदारांनी मतदान करण्यासाठी मतदान केंद्रांबाहेर रांगा लावल्या होत्या. दुपारच्या सत्रामध्ये भर उन्हामध्ये देखील मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये महिलांची संख्या मोठी होती. भिलवडी येथील वयोवृद्ध मतदारांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये साखरवाडी येथील 93 वर्षीय मुबारक अब्दुल शाह फकीर या 90 पार केलेल्या वृद्धाने मतदानाचा हक्क बजावला. तसेच मौलाना नगर येथील आज आमाजान कल्लाप्पा आर्गे वयवर्ष 86 या वृद्ध महिलेनेही मतदानाचा हक्क बजावला. पंचशील नगरमधील जालिंदर यशवंत मराठे या वृद्धापकाळाने अंधत्व आलेल्या 84 वर्षीय वृद्धाने भर दुपारी आपला मतदानाचा हक्क बजावला. याबरोबरच भिलवडी परिसरातील अनेक वृद्ध व्यक्तींनीही मतदान केले. विशेष म्हणजे भर दुपारी उन्हाच्या तडाख्यामध्ये महिला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये तरुण तरुणींची संख्या मोठ्या प्रमाणात होती.
आम्ही कलापा आर्गे, आम्ही मतदानसाठी आली इथं.
तुमचं वय किती आहे?
वय काय माहीत नाही हो आम्हाला, कुठलं माहिती पाहिजे. 90 टाकायला.
कशाला?
भारतीय निवडणूक आयोग, प्रत्येक नागरिकाला मतदान करण्याचा हक्क आहे आणि आज आम्ही महिला एवढ्या उन्हात 1 किलोमीटर चालत आम्ही या बूथवर मतदान करण्यासाठी आलेलो आहोत. बऱ्याचशा वयस्कर महिलासुद्धा ह्याच्यामध्ये आहेत. माझं वय 61 वर्ष आहे, तरी पण मी मतदान करण्यासाठी उन्हात आलेले आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.